शेटफळ तालुका करमाळा येथील जिव्हाळा ग्रुपच्या वतीने आयोजित किल्ले बांधणी स्पर्धेचे बक्षीस वितरण, गावातील गुणवंतांचा सन्मान व गरजूंना दीपावली भेट देण्याचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनोज राऊत उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की लहानपणीच मिळालेला स्वनिर्मितीचा आनंद हा पुढील आयुष्यात आत्मविश्वास मिळवून देत असतो. त्यामुळे किल्ले बांधणीसारख्या स्पर्धेचे एक वेगळे महत्त्व असून यामधून शालेय वयातील मुलांना ऐतिहासिक वारसा जपण्याची प्रेरणाही मिळते. या कार्यक्रमाला विक्रीकर निरीक्षक महेश तोरमल, अन्न सुरक्षा अधिकारी रोहित लोकरे तसेच पोलीस उपनिरीक्षक अमित लबडे, भारतीय सैनिक आकाश पोळ उपस्थित होते. पुढे बोलताना राऊत म्हणाले की लहानपणातील ठराविक वयामध्ये जे विचार संस्कार मनावर रुजले जातात, पुढील आयुष्याच्या जडणघडणीमध्ये त्याचे महत्त्व अनन्यसाधारण असते. त्यामुळे मुलांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने वेगवेगळे उपक्रम महत्त्वाचे असतात. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचे स्वागत ग्रुपचे वैभव पोळ, विजय लबडे, प्रशांत नाईक नवरे, डॉक्टर सुहास लबडे, प्रमोद मोरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविकात प्रात सचिन धेंडे यांनी ग्रुपच्या वतीने राबवल्या जाणाऱ्या उपक्रमाची माहिती दिली. यावेळी कीर्तनकार विठ्ठल पाटील महाराज, अमित लबडे, रोहित लोकरे, महेश तोरमल, आकाश पोळ यांची भाषणे झाली. यावेळी भारतीय हँडबॉल संघात निवड झाल्याबद्दल ओंकार लबडे, विधी विषयातून विशेष प्रावीण्यासह पदवी मिळवून वकिलीची सनद मिळाल्याबद्दल कन्हैया पाटील, ऑस्ट्रेलियातील हेनबर्ग विद्यापीठात शिक्षणासाठी निवड झालेल्या धीरज व सूरज लावंड यांचा, इजिप्त देशात कंपनी प्रोजेक्टसाठी निवड झालेल्या गौरव गुंड यांचा, वैद्यकीय पदवी मिळवल्याबद्दल सुधीर निंबाळकर यांचा, टाटा टेक्नॉलॉजी कंपनीमध्ये निवड झाल्याबद्दल ऋषिकेश माने यांचा सन्मान करण्यात आला. तर भाजपा महिला मोर्चा उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हर्षाली नाईक नवरे, कृषी क्षेत्रातील योगदानाबद्दल नानासाहेब साळुंके तसेच साहसी कामगिरीबद्दल मनोज जाधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी गावातील गरजूंना मान्यवरांच्या हस्ते दिवाळी भेट देण्यात आली.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजेंद्र पोळ यांनी केले, तर आभार नवनाथ नाईक नवरे यांनी मानले. या कार्यक्रमाला माजी सरपंच मुरलीधर पोळ, आदिनाथचे माजी संचालक सुरेश पोळ, विलास लबडे, राजाभाऊ रोंगे, महाराज बापू महाराज नाईक नवरे, संजय पोळ, शिवाजी वाघमारे, चंद्रकांत लबडे, महावीर निंबाळकर, गंगाधर पोळ, राजेंद्र साबळे, वैभव शिंदे, अनिल पोळ, साहेबराव पोळ, पांडुरंग नाईक नवरे, समाधान गुंड, उदयसिंग पाटील, संतोष घोगरे, ऋषिकेश घोगरे यांच्यासह बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.